G TV Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
सेनगाव तालुक्यातील सापडगाव ग्रामपंचायतच्या वतीनं 17 सप्टेंबर मराठवाडा मुक्ती संग्राम दिनानिमित्त ग्रामपंचायत कार्यालयावर भारतीय सैन्य दलात असलेले आर्मी पुंजाजी अवचार यांच्या हस्ते महामानवाला पुष्पमाला अर्पण करून सलामी देत राष्ट्रगीत घेण्यात आले. सेनगाव तालुक्यातील सापडगाव ग्रामपंचायतच्या वतीनं मराठवाडा मुक्ती संग्राम दिन भारतीय सैन्य दलात असलेले पुंजाजी अवचार यांच्या हस्ते महापुरुषांना माळवंदना घालून ध्वजारोहण करण्यात आला. राष्ट्रगीत गाऊन सलामी देण्यात आली. यावेळी सापडगाव ग्रामपंचायतचे सरपंच सौ ज्योती वसंतराव अवचार, उपसरपंच पुष्पा झनकराव शिंदे, ग्रामपंचायत सदस्य नाथराव जाधव, शिवाजीराव ओम अवचार, केशव अवचार, प्रदीप अवचार, भागवत गुलाबराव अवचार, रामेश्वर शिंदे, सुधीर शिंदे, ज्ञानबा अवचार, सेवक अशोक कांबळे, संजय अवचार, रोजगार सेवक संदीप अवचार, ऑपरेटर नारायण अवचार, अंगणवाडी सेविका वैशाली शिंदे, शीला अवचार, वसंतराव अवचार, राजू शिंदे, अशोक रंगरा अवचार, संतोष अण्णा अवचार, शेषराव अवचार यांच्यासह शाळेतील शिक्षक, विद्यार्थी यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर राष्ट्रगीत घेऊन मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या घोषणा देत गावामधून प्रभात फेरी काढली होती. मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाचे औचित्य साधून ग्रामपंचायत कार्यालयाच्या वतीने सैन्यदलात असलेले पुंजाजी अवचार यांचा सत्कार ग्रामपंचायतच्या वतीने करण्यात आला. त्याचबरोबर पत्रकार महादेव हरण व पत्रकार केशव अवचार यांचा देखील ग्रामपंचायतच्या वतीने सत्कार करण्यात आला. प्रतिनिधी महादेव हरण, सेनगाव, हिंगोली.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या GTV न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.